Hello, कसे आहात तुम्ही सगळे? सगळे मस्त आहात ना? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे मंगळवार आणि बघा आपल्या घरी कशी मंगळवारची पूजा केली जाते. दादा इथे मस्त देवीचे टाक, परशुरामाचा टाक आणि सगळ्या देवांना मस्त असं स्वच्छ चिंच आणि ह्याने गव्हाच्या पिठाचं कोळ बनवून त्याने मस्त असं स्वच्छ करून घेतले चकचकीत. आणि हा उजाळा दगड आहे. या उजाळा दगड आमच्या जत्रेवरून आम्ही एक वर्षभराचा आणून ठेवतो. त्याने उजळतो देव, मस्त चकचकीत होतात. आणि मग स्वामींना हळदीच्या पाण्याने अभिषेक केलं दादांनी आणि मग पंचामृताने हा अभिषेक केला दादांनी छानपैकी आणि साध्या पाण्याने अभिषेक केलं. आणि मग मस्त असे स्वामींची मूर्ती पुसून घेतली आणि सगळ्या देवांवरती पुन्हा पंचामृत टाकलं दादांनी. मस्त असं सगळ्या देवांना पंचामृत. आज श्रावण आहे, श्रावणाचा मंगळवार, तर मग देवीचं मळवट भरतोय आम्ही. बघा मळवट कसा भरला जातो. हे अष्टगंध आहे, हे ओलं केलं तर हे असं मस्त बसतं. जेव्हा तुम्ही उजाळा मारणार ना देवाच्या मुखवट्यावरती तेव्हाच हे अष्टगंध बसणार, नाही तर पितळेच्या मूर्त्यांना असं पूर्ण टाकलं की ते असं स्प्रेड होऊन जातं. मग हे लाल कुंकू आहे, हे जत्रेवरून आणतो आम्ही, एक वर्षभराचं एकदम आणून ठेवतोय. तसं तसं लाल भडक राहतं, ओरिजिनल आहे एकदम आणि हाताचा डाग सुद्धा जात नाही. खूप छान आहे बघा. असं सगळीकडे मस्त स्प्रेड करायचं आणि पसरवून घ्यायचं. ह्याच्यात तुम्ही चमकीही घालू शकता, छान चमकतं ते, तेही पुढे मी दाखवेन तुम्हाला कशा पद्धतीने भरलं जातं. मग हे असं मस्त हाताने कोरीव असं छान असं त्याला मस्त शेप द्यायचा आणि चारी बाजूने पुन्हा प्रेस करायचं, असं पूर्ण प्लेन दिसलं पाहिजे, ते खूप छान दिसतं. तुमच्याकडे असे टाक नसतील तर तुम्हाला महालक्ष्मीचे मार्गशीर्ष महिन्याचे मुखवटे असतात, तुम्ही त्यालाही घालू शकता असं मळवट मस्त छानपैकी. मग हे भंडारा आहे, भंडारा देवीचा पिवळ्या कलरचा, त्याने मध्ये असं गोल असं राऊंड करून दादांनी छान असं भरलं आणि त्यालाही छान असं कोरीव काम करायचं. ते असं जर असं ठेवलं ना की ते मग त्या कुंकूवरून मध्येच पडून जातं. मग ते असं छान कोरीव काम केलं की ते छान आतमध्ये असं बसलं जातं. आणि मग मध्ये पुन्हा एक कुंकवाचं असं पॉइंट केलं दादाने छान. आणि छान छान प्रकारचे मळवट भरले जातात देवीच्या फोटोला, टाकांना. तुम्हाला तेही मी सगळं दाखवेन. श्रावणामध्ये खूप छान आम्ही धम्माल करतो. हे परशुरामाचं आहे टाक, हे पिवळ्या कलरच्या म्हणजे भंडाऱ्याने जे आहे, भंडारा म्हणतात त्याला, त्याने भरलं आणि मध्ये असा नाम उडवलं हळदी कुंकवाचा. चला तर मग मी म्हटलं आपण कोथिंबीरची वडी बनवूया, तुम्हाला रेसिपी दाखवते. त्याच्यामध्ये मी सफेद तीळ घेतले, खसखस घेतलं, हिरवं वाटण घेतलं, कोथिंबीर धुवून ठेवली होती नितळण्यासाठी. आणि हिरव्या वाटणामध्ये आलं लसूण, हिरवी मिरची आणि का आपले गरम मसाले असतात ना खडे, ते घेतले, दालचिनी वगैरे, दालचिनी, लवंग, काळं मिरं, बस एवढंच घेतलं. मग कोथिंबीर चिरून घातली आणि दोन वाट्या असं चण्याचं पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ आणि तीन ते चार चमचे मीठ घातलं. आणि कोथिंबीर वडी किंवा काही पदार्थ आपण तळलं की त्याचं खारट कमी होतं. मग असं पाणी बॉईल केलं आणि गोळे करून असं छान झाकून ठेवलं. वीस मिनिटांनी ते कोथिंबीर वडी शिजली की मग थंड झाल्यावरती मी त्याला मस्त असं फ्राय करून घेतलं, गोल्डन कलरचं येईपर्यंत असं क्रिस्पी, इतकी छान लागते. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की वडी बनवून बघा आणि मग मला सांगा कशी लागली कमेंट्स करून. मग मी कारल्याची भाजी केली. ही कारल्याची भाजी ही वेगळ्या पद्धतीची आहे. तुम्ही अशी भाजी करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. मोहरीच्या तेलात बनवली जाते. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तरी मोहरीचं तेल खावं. आपलं दोन तेल खायचं असं म्हणतात. तर तुम्ही सुक्या भाज्या ह्या नक्की तुम्ही मोहरीच्या तेलामध्ये करून बघा, खूप छान लागतं. आधी गरम केलं की त्याचा जो काही वास असतो तो निघून जातो आणि एकदम चवीला लागतं. तेल गरम केलं, मग त्याच्यात बडीशेप घातली, कांदा घातला आणि तो कांदा वगैरे छान परतला की त्याच्यात एक मिरची घातली आणि ती क-, छान फ्राय केली. ही कैरी आहे, ज्यांच्याकडे कैरी अवेलेबल नसेल त्यांनी आमचूर पावडरही घालू शकता. आणि मग त्याच्यामध्ये मी कारली घेतली छान धुवून चिरून, मग त्यात हळद घातली, लाल तिखट घातलं, धना पावडर घातलं की छान परतवायचं. आधी ते घातलं तेलामध्ये की ते गरम असतं तेल, त्यामुळे त्यात जळून जातं, म्हणून हे वरूनच घालायचं. आणि कारलं हे छान परतलं परतलं, आधी मीठ नाही घालायचं, मीठ नंतर घालायचं. आधी घातलं की पाणी सुटतं. मग मी एक चमचा मीठ घातलं आणि तीन ते चार चमचे साखर घातले. तुम्ही गूळ पावडरही घालू शकता, गूळ घालू शकता. आणि मग मी त्याला झाकून ठेवलं. झाकलं वीस मिनिटं. एकदा झाकलं की उघडायचं नाही, वीस मिनिटांनीच उघडायचं. आणि कैरीचे तुकडे घेतले आणि मग ऐंशी टक्के नव्वद टक्के असं कारलं शिजलं की मगच त्याच्यामध्ये कैरीचे तुकडे ॲड करायचे. हे बघा कारलं शिजलं आणि आधी टाकले कैरी किंवा काय तर कारलं वांग हे शिजत नाही, त्यामुळे हे जे काय आंबट होण्यासाठी जे पदार्थ असतात हे नंतर घालायचे. मग मी याच्यात कैरीचे हे तुकडे घातले. अर्धीच कैरी चिरली होती मी, खिसून नाही घेतली. खिसून घेतलं की पाणी सुटतं भाजीला, म्हणून मग ती अशीच घेतली. मग ती पूर्ण शिजली की लगेच पाच मिनिटं शिजते आणि झाकून ठेवलं. मग शिजली की मग ते असं स्मॅश करायचं, असं परतून परतून, हे बघा अशा पद्धतीने. आणि छान अशी मस्त चपाती बरोबर ही भाजी इतकी सुंदर, किंवा मी जे साधे पराठे चपातीसारखेच करते त्याच्यावरती पण इतके सुंदर लागते ही भाजी, तुम्ही नक्की करून पहा. मग मी डाळ फ्राय आणि जिरा राईस केला होता, पण मला दाखवणं शक्य नाही कारण मला परड्यांना जायचं होतं. मी ह्याची रेसिपी तुम्हाला नक्की दाखवेन. शौर्य शर्वरी घरी होते, मी माझा उपवास असल्यामुळे मला परड्यांना जायचं होतं, तर मी फटाफट डाळ फ्राय वगैरे केली. तुम्हाला दाखवेन मी, तुमच्याकडे कधी पाहुणे आले की तुम्ही अशा पद्धतीने झटपट बनवू शकता. हे बघा किती सुंदर दिसते आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. तुम्ही नक्की करून बघा. मी नेक्स्ट टाइम नक्की रेसिपी शेअर करेन. मग मी परड्यांना निघाले आणि तयारी करून मग हे बघा मी चालली आहे परड्यांना.
आणि मग मी परड्यांना पोचले आणि तिथे गेल्यावर मग मी माझी परडी दिली त्यांच्याकडे पूजण्यासाठी, कारण की मी थोडं लेट गेली होती, कामावरून आली आणि मग मी गेली जवळजवळ साडेसात वाजले होते. आणि मग छान आमची धम्माल असते. हा आमचा परडी ग्रुप आहे. आता पहिलाच मंगळवार असल्यामुळे ह्यांच्याकडे होतं, ह्या मुलीचं लग्न आहे त्यामुळे ह्यांनी आधी घेतलं. आणि मग ह्या सगळ्यांकडे प्रत्येकाच्या घरी एक एक दिवस असतं. एकदम श्रावणाची धम्माल असते आमची. मी तुम्हाला सगळ्या गोष्टी शेअर करेन. हे बघा, अशा पद्धतीने यल्लम्मा देवीची परडी पूजली जाते. आता हे पूजताना मला दाखवता नाही आले, जेव्हा आपल्या घरी असेल तेव्हा मी तुम्हाला एक ना एक गोष्ट सांगेल. ज्यांच्या घरी असेल त्यांना अशा पद्धतीनेच करा. खूप ह मज्जा येते. मग मी निघाले कारण मला जायचं होतं सवाष्णी जेवायला पुन्हा. मग तुमचे दादा आले मला घेण्यासाठी आणि
हो.
तर मग कसं वाटलं आमची श्रावणाची धम्माल. मी घरी आली, आरती केली आणि मस्त शौर्य मी आम्ही आम्ही असं मस्त शौर्याचे पप्पा शर्वरी आम्ही छान देवीची गाणी लावली आणि छानपैकी आम्ही असं श्रावणामध्ये मज्जा धम्माल करतो. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, आमची धम्माल कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.